उमरखेड शहराच्या विकासासाठी मी सज्ज राहीन, सौ निधी भुतडा. नितीन भुतडा यांनी उमरखेडच्या केलेल्या विकासावरूनच निधी भुतडा नप अधिकृत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ठरल्या. दोन सप्टेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता भाजपचे जिल्हा समन्वयक यांच्या पत्नी निधी भुतडा ह्या भाजपाच्या नपा अधिकृत उमेदवार असून त्यांच्या पतीने उमरखेड विकासाकरिता मागील काळात भरगच्च निधी आणून विकासात्मक कामे केली आहे. तालुक्यातील रस्त्यांसाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून मिळविला. वीज पुरवठा सुधारणा. उमरखेडमध्ये वीज पुरवठा सुधारण्यासाठी भुतडा आणि आमदार किसन वानखेडे यांच्या प्रयत्नांनी पाच व दहा मेगावॉटचे अनेक पॉवर रोहित्र म्हणजेच ट्रान्सफॉर्मर मंजूर केली आहेत, ज्यामुळे विजेची अखंडता सुधारण्याचा अपेक्षित परिणाम आहे. ई पेपरमध्ये हाय टेन्शन फीडरचे काम पूर्ण झाल्याचे देखील नमूद आहे, ज्याचा थेट परिणाम शहराला होतो. असंही सांगितलं जाते की उमरखेडसाठी नवीन फीडर म्हणजेच ऊर्जा पुरवठा साखळीकृत करण्याचा भाग तयार करण्यात आले आहे. उपकेंद्र विकास. कुपटी म्हणजेच मरसूळ आणि उमरखेड एम I D C करता नवीन तेहतीस केव्ही उपकेंद्र मंजूर करण्यात आले आहे, असे भुतडा यांनी सांगितले आहे. नगर स्तरावर जनसेवा. भुतडा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या संकल्पनेने काम करतात, म्हणजे जनतेशी संपर्कात राहून त्यांच्या समस्या सुटण्यासाठी प्रयत्न करतात. उमरखेडमध्ये फेरीवाल्यांना छत्री वाटप करण्यासारखे छोटे पण जनहिताचे उपक्रमही त्यांनी केले आहे. विकास हा त्यांचा राजकीय मुद्दा आहे, यात ते सफल झाले आहेत. नितीन भुतडा यांनी उमरखेडमध्ये विकासासाठी काही ठोस कामे केली आहेत. रस्ते, वीज पुरवठा, जनसेवा, परंतु हे काम पूर्ण शहराचा सर्वांगीण विकास म्हणायला काही प्रमाणात मर्यादित आहे. त्यामुळे भाजपाचे नितीन भुतडा यांनी उमरखेड शहराचा विकास केला आहे हे विधान खरं आहे. तसेच त्यांनी बरेच आपल्या समस्या घेऊन बसलेल्या नागरिकांचे उपोषणसुद्धा सोडले आहे. उमरखेड आगारासाठी बसेस पण मिळवून दिले आहे. कायदेशीर आणि व्यावहारिक पातळीवर त्यांचे प्रयत्न आहे, असे निधी भुतडा यांनी सांगितले आहे. माझे पती कोणत्याही संविधानिक पदावर नसताना त्यांनी आपल्या उमरखेड शहरासाठी विकासात्मक कामे हे सर्व आमदारचे व वरिष्ठ नेतृत्वाशी असलेल्या संबंधाच्या माध्यमातून विकासासाठी आणली आहे आणि मलाही लोकाग्रहास्तव ही संधी आज मिळाली आहे. उमरखेडचा विकासात्मक दृष्टिकोन आणखीन मी बदलून टाकीन व यासाठी मी नेहमी सक्षम राहील व जिथे काही कोणत्या गोष्टी अपुऱ्या राहिल्या असतील त्या मी पूर्ण करून दाखवीन, असे निधी भुतडा यांनी सांगितले आहे. शहरात केलेल्या विकासाकडे पाहून मला आणखीन विकास करण्याची संधी तुमच्यामुळे मिळेल, असे देखील त्यांनी सांगितले आहे.